ठिकाणी चर्चा केली.
आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी आपण या सगळ्याविषयी थेट बोलूया. उदय, किती वेळामध्ये ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेची चर्चा सुरू होईल आणि कोण कोण यामध्ये सहभागी असतील? देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर, राज ठाकरे ही नावं तर समोर आली आहेत, पण अजून कोण कोण सहभागी होणार आहेत?
सुवर्ण, कोणत्याही क्षणी या बैठकीला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे वर्षा निवासस्थानाहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्यांच्यासोबतच या बैठकीला विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. सर्वपक्षीय नेत्यांची ही प्रमुख महत्त्वाची अशी बैठक आहे. त्याचबरोबर राज्य सरकारमधील जे महत्त्वाचे मंत्री आहेत, विजय वडेट्टीवार असतील, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे असतील, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, हे प्रमुख नेते जे आहेत ते देखील उपस्थित असणार आहेत. राज्याच्या लॉकडाऊन संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय या बैठकीमध्ये होऊ शकतो. सध्या देशभरामध्ये सर्वाधिक कोविड पॉझिटिव्ह रुग्ण सातत्यानं महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने आढळून येत आहेत. त्यामुळे ही कोरोना संसर्गाची जर साखळी तोडायची असेल तर सलग कडक लॉकडाऊन जो आहे तो महाराष्ट्रामध्ये लागू केला गेला पाहिजे, असा सल्ला जो आहे वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांनी राज्य सरकारला, मुख्यमंत्री कार्यालयाला दिलेला आहे. मात्र जर का कडक लॉकडाऊन केला तर सर्वसामान्य नागरिकांचं अर्थचक्र जे आहे ते देखील कोलमडतं. त्यामुळे कुठेतरी सुवर्णमध्य साधायचा होता. त्यानुसार गेल्या आठवड्यापासून राज्य सरकारने दोन एप्रिलपासून जो काही mini lockdown सुरू केला होता त्याला काहीसा संमिश्र प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळत होता. मात्र आता कडक लॉकडाऊन करण्याची वेळ आलेली आहे आणि पुढील आठवड्यांमध्ये काही सुट्ट्यांचे दिवस देखील आहेत. साधारणतः दोन प्रस्ताव आलेले आहेत. पहिला प्रस्ताव आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये, म्हणजे हा जो आता या विकेंडचा कडक लॉकडाऊन सुरू झालेला आहे या आठवड्यापासून तो पुढच्या आठवड्याचा जो विकेंड लॉकडाऊन येणार आहे तिथपर्यंत सलग दहा दिवस हा लॉकडाऊन करावा असा प्रस्ताव होता. कारण मध्ये आंबेडकर जयंती आणि त्याचबरोबर गुढीपाडवा अशा दोन सुट्ट्या आलेल्या आहेत, त्यामुळे फक्त दोनच दिवस वर्किंग होते. त्यामुळे हे दोन वर्किंग दिवस गर्दी जमवण्यापेक्षा थेट सुट्टी द्यावी आणि कडक लॉकडाऊनची अंमलबजावणी करावी, जेणेकरून कोरोनाची साखळी जी आहे ती ब्रेक करण्यास एक मदत मिळू शकते. आणि त्याचबरोबर आणखीन एक प्रस्ताव आहे, म्हणजे सलग एकवीस दिवसांचा देखील लॉकडाऊन करावा असा देखील एक प्रस्ताव आलेला आहे. यापैकी कुठला प्रस्ताव स्वीकारला जातोय, विरोधी पक्षनेते असतील किंवा इतर पक्षांचे जे प्रमुख नेते आहेत ते या संपूर्ण निर्णयाला कसा प्रतिसाद देत आहेत किंवा काय सूचना देत आहेत का, कारण सर्वसामान्य नागरिकांचं जे जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या देखील त्यांना वेळोवेळी मिळाल्या पाहिजेत.
नक्की
ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता राज्य सरकार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण पुढील दिवसांमध्ये महाराष्ट्रात कडक लॉकडाऊन लागेल अशी सूत्रांकडून माहिती मिळते.
नक्की नक्की उदय, असे सोबत राहा. अजित मांढरे आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्या सोबत आहेत. अजित, तुम्ही काय माहिती द्याल? कारण भाजप जेव्हा कडक निर्बंध लावले मागच्या आठवड्यात तेव्हा सुद्धा भाजप विरोधात होतं की कडक निर्बंध लावू नका, लोकांच्या अर्थचक्राचं काय, पोटापाण्याचं काय. आता लॉकडाऊन बाबत एकतर भाजपचं किंवा मनसेचं मत विरोधात असताना आज काय होईल, आणि अंतर्गत सुद्धा महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळी मतं होती लॉकडाऊनला घेऊन. अजित.
अगदी बरोबर आहे सुवर्णा, हा सगळा एक राजकीय भाग झालेला आहे किंवा विरोधकांचं जे म्हणणं आहे ते काही प्रमाणामध्ये रास्त आहे. कारण का आधीचा लॉकडाऊन तो काही दोन चार दिवसांचा किंवा पंधरा दिवसांचा नव्हता, तो जवळपास सात ते आठ महिन्यांचा होता. त्यामधल्या तीन ते चार महिने अगदी कडक लॉकडाऊन होता. या परिस्थितीमध्ये जर आता लॉकडाऊन लावला तर मागच्या लॉकडाऊनचं जे रिकव्हरी करण्याकरता लोकांनी पुन्हा सुरुवात केली होती त्यांचं अर्थचक्र कुठे आता तरी येऊन जागेवरती आलं होतं, जेणेकरून त्यांचं गेलं नुकसान जे ते भरून निघलं नव्हतं, पण त्यांची आर्थिक परिस्थिती ती अगदी संपणार होती, ती कुठेतरी तग धरू लागली होती. या परिस्थितीमध्ये आता लॉकडाऊन करणं हे सरकारला देखील परवडणार नाहीये आणि जनतेला तर परवडणार नाहीच आहे आणि व्यापारी आहेत त्यांना देखील परवडणार नाहीये. या परिस्थितीमध्ये उदय म्हटला त्याप्रमाणे वैद्यकीय अधिकारी असतील, व्यापारी संघटना असतील, राजकीय नेते असतील, विविध पातळीवरचे तज्ज्ञ असतील, या सर्वांशी चर्चा करून मुख्यमंत्री जे आहेत ते एक सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न करतायत. कारण का शेवटी हे सगळे समाजाचे घटक आहेत, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे आणि हे सगळं ऐकून घेतल्यानंतर नेमकं कशा पद्धतीनं लॉकडाऊन लावावा किंवा वेगळे काय निर्बंध लागा त्या ठिकाणी लावले जावेत का किंवा कामाच्या वेळा ज्या आहेत त्या बदलल्या जाव्यात का. जसं आपल्याला माहिती आहे की रेल्वेनं ज्या कामाच्या वेळा आहेत त्यानुसारच म्हणजे अत्यावश्यक सेवेच्या कर्मचाऱ्यांकरता वेगळी वेळ, सामान्य लोकांकरता वेगळी वेळ, महिलांकरता वेगळी वेळ अशी एक वेळ ठरवून दिली होती. त्यामुळे असं असलं तरी रेल्वेमध्ये गर्दी ही कायमच होती. तर तसा कुठं जो परिणाम आहे तो सर्वसामान्यांना या लॉकडाऊनमध्ये दिसून येईल असं कुठे होऊ नये याकरता देखील सरकारला आणि सगळ्या यंत्रणेना त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. शेवटी सर्व हे अर्थचक्र जे आहे किंवा हे सर्व जे समाजचक्र आहे हे एकमेकांच्या आधारे चालतंय, त्यामुळे सर्वांना विचारात घेऊन हा सर्व निर्णय घ्यावा लागेल. पण शेवटी मुख्यमंत्र्यांनी गेल्या आठवड्यात म्हटल्याप्रमाणे की जर आकडे कमी झाले नाही किंवा लोकांनी कोरोनाचे नियम जे आहेत किंवा शासनाने टाकलेले जे कडक निर्बंध आहेत ते जर पाळले नाहीत, आकडेवारी कमी झाली नाही तर नक्कीच कठोर निर्णय घ्यावा लागेल. हे संकेत उद्धव ठाकरे.
कठोर निर्णय घ्यावे लागतील अजित, पण बैठकी संदर्भात तू काय सांगशील? बैठक सुरू झालेली आहे का? व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे काही क्षणात ही बैठक सुरू होईल असं कळत होतं.
बैठकीला अजून सुरुवात झालेली नाहीये, अजूनही बैठकीला थोडा वेळ आहे. या बैठकीमध्ये अनेक मंत्री असतील, अनेक राजकीय नेते असतील, तज्ज्ञ असतील, त्याच पद्धतीने विशेष करून अनेक राजकीय पक्षांचे जे नेते मंडळी आहेत त्यांच्यासोबत ही बैठक घेतली जाणार आहे आणि त्या बैठकीमध्ये नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, शेवटी विरोधक आहे त्यांचं देखील ऐकावं लागणार आणि त्या अनुषंगेत सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे. तर यांचं सगळ्यांचं ऐकून त्या बैठकीमध्ये नेमकं काय डिसाईड होतं किंवा नेमकं काय निर्णय होतो आणि हे सगळं ऐकून घेतल्यानंतर उद्धव ठाकरे सरकार जे आहे ते नेमकं काय निर्णय घेतं याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे.
बरोबर.
त्यामुळे जी चर्चा आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये किंवा पंधरा पंधरा दिवसाचा मोठा लॉकडाऊन लागू शकतो, कडक लॉकडाऊन लागू शकतो, हा लोकांकरता त्या ठिकाणी एक प्रकारे हा लॉकडाऊन परवडणार नसेल, पण शेवटी सर सलामत तो पगडी पचास हे वाक्य देखील खरं आहे. लोकांनी कोरोनाचे नियम जे आहेत शासनाने घालून दिलेले नियम जर कडक पाळले तर आकडेवारी कमी होईल सरकारवरचा ताण कमी होईल. पोलीस यंत्रणा असेल, वैद्यकीय यंत्रणा असेल, सरकारी प्रशासकीय यंत्रणा आहे, सगळ्यांवरचा ताण कमी होईल आणि इतर जे अर्थचक्र वाढवण्याकरता ज्या गोष्टी कराव्या लागतील त्याकडे सगळे लक्ष देतील.
हो हो
पण कोरोनाचे आकडे जे आहेत ते काही कमी होत नाही आहेत.
अजित,
लोकांची लोकांना कोरोनाचं जे प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे. दुसऱ्या लाटेतला जो कोरोनाचा स्ट्रेन आहे तो अतिशय गंभीर असल्यामुळे प्रत्येक रुग्णाला जवळपास रेमडेसिवीर या इंजेक्शनची गरज भासते, तर त्यावर देखील सरकार काय निर्णय घेत आहे हे देखील या बैठकीमध्ये चर्चेला घेतलं जाईल. सुवर्ण,
खरंय, पण जसं आपण म्हणता की अजून बैठक सुरू झालेली नाहीये, जर मागचा आठवडा कडक निर्बंधांचा जर आठवडा आपण पाहिला तर या कडक निर्बंध लावून सुद्धा या आठवड्यामध्ये कुठल्याही दिवशी कोरोनाच्या रुग्णांची संख्या काही अंशी तरी कमी झाली असं चित्र बघायला मिळत नाही. म्हणजे काही जे दावे दबक्या आवाजामध्ये केले जात आहेत किंवा ज्याची चर्चा केली जाते की लॉकडाऊन लावून सुद्धा रुग्णसंख्येत फरक पडत नाही, या मुद्द्याविषयी सुद्धा या बैठकीत चर्चा होईल का?
नक्कीच हाच मेन मुद्दा आहे की जर कडक लॉकडाऊन, कडक निर्बंध लावून देखील जर रुग्णांची संख्या, कोरोनाची संख्या कमी होत नसेल तर याउपर काय उपाययोजना केल्या पाहिजेत. त्याचबरोबरीनं वैद्यकीय सुविधा, जसं आपल्याला माहिती आहे की आधीच्या वेळी शेकडो हजारो बेड्स तयार केले गेले होते, व्हेंटिलेटरची व्यवस्था वेगळी करण्यात आली होती, त्यानंतर कोरोना रुग्ण जे आहेत त्यांना नेण्याकरता वेगळी सोय करण्यात आली होती. एखादा रुग्ण जर कुठे आढळला तर तिथे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून बॅनर लावणं किंवा तो भाग जो आहे तो पूर्ण ब्लॉक करणं, या सगळ्या गोष्टी पाळल्या गेल्या होत्या. आणि त्यानंतर अचानकपणे जे हजारो लाखोमध्ये आकडे जे आहेत ते बोटं मोजण्याइतके आकडे होऊ लागले होते. पण आता अचानक असं काय झालेलं आहे की रोज दोन हजार ते पंचवीस हजार, एक लाख असे आकडे वाढत चाललेले आहेत. तर या अनुषंगाने या बैठकीत सविस्तरपणे चर्चा होईल आणि त्या अनुषंगाने सुवर्ण मध्य काढला जाईल. सुवर्ण, एक मोठे वैद्यकीय अधिकारी त्यांच्याशी चर्चा झाली, त्यानुसार मी तुला सांगतो, त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की जी दुसरी लाट जी आलेली आहे ती दुसरी लाटेचा स्ट्रेन जो आहे किंवा त्याचा प्रभाव जो आहे तो किमान अजून पंधरा दिवस राहणार आहे. त्यामुळे हे आकडे जे आहेत ते अजून पंधरा दिवस वाढतच जाणार आहेत. जसजसे लोक ट्रीटमेंट घेऊन बाहेर पडतील, त्यांच्या अँटीबॉडीज तयार होतील आणि इतर लोक जे आहेत ते भीतीमुळे काळजी घेतील, या सर्व गोष्टीला किमान पंधरा ते वीस दिवस जावे लागतील आणि त्यानंतर हा आकडा जो आहे तो अचानकपणे खाली येईल. हा एक साधारण निसर्ग नियम आहे आणि ह्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. त्याकरताच सरकारनं कठोर निर्बंध लादणं देखील गरजेचं आहे, हे वैद्यकीय अधिकाऱ्यांचं स्पष्ट म्हणणं होतं. शेवटी सरकारनं कठोर निर्बंध लादले किंवा लावले तरी लोकांचं अर्थचक्र कसं फिरेल किंवा लोकांना आर्थिक नुकसान होऊ नये याकरता याकरता काही वेळा दिला दिल्या जातील का? कंपन्या असतील, खाजगी कंपन्यांमध्ये हजारो लाखो लोक कामं करतात, विद्यार्थ्यांचं अनेक हे संपूर्ण वर्ष जे ते वाया गेलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांचा नियम सगळ्यांचं मन राखून किंवा सगळ्यांचा विचार करून नेमकं काय निर्णय घेतला जात आहे या बैठकीमध्ये ते देखील पाहावं लागेल.
नक्की
पण महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की कोरोनाची संख्या कमी करण्याकरता सरकारने विचार केलेला आहे.
खरंय. नक्की मी काही क्षणासाठी अजित तुला थांबवते, कारण ही महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचली आहे की संपूर्ण लॉकडाऊन बाबत चर्चा सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेत आहेत. ही बैठक सुरू झालेली आहे. काही क्षणात ती सुरू होईल असं कळत होतं आणि आता ही बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित आहेत. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांना अधिक विचारूया. अद्वैत, ही बैठक सुरू झालेली आहे, मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सगळ्यांशी बोलतायत. या ठिकाणी उपमुख्यमंत्री सुद्धा या बैठकीत उपस्थित आहेत, काय सांगाल?
सुवर्णा, बरोबर आहे. आता पहिल्यांदा पुण्याच्या बाबत आढावा बैठक घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलून तातडीनं उपमुख्यमंत्री या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांच्या सोबत सर्वपक्षीय बैठक आहे आणि तिथं मी चाललेलो आहे. त्याआधी त्यांनी पुण्याच्या बाबत आढावा घेताना प्रकाश जावडेकर देखील इथं आले होते आणि पुणे शहरासाठी आणि महाराष्ट्रासाठी किती व्हेंटिलेटर्स मिळत आहेत, किती ऑक्सिजनचा पुरवठा होतोय, किती लसीचे डोस मिळत आहेत, ही सगळी माहिती दिली आणि पुण्याबाबतच्या निर्बंधाबाबत आपण उद्या माहिती देऊ. व्यापाऱ्यांशी देखील पोलीस आयुक्त, त्यानंतर विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त बोलतील. ही लाट जी आहे दुसरी ती पहिल्या लाटेपेक्षा मोठी आहे, परंतु त्याची सुदैवानं तीव्रता कमी आहे असंही सांगितलं. त्यामुळं या सगळ्या पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्याचा कोरोना आढावा घेऊन उपमुख्यमंत्री आता तातडीनं मुख्यमंत्र्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला समजू शकेल की खरोखर ही जी चर्चा होते की आणखीन कडक लॉकडाऊन आवश्यक आहे का, वीकेंड लॉकडाऊन जो सुरू झालेला आहे तो व्यवस्थित पाळला याबद्दल जावडेकर आणि अजित पवार या दोघांनीही पुणेकरांचे आभार मानलेले आहेत. मात्र सोमवारपासून आणखीन हा लॉकडाऊन कडक वीकेंड सारखा होणार का हे अजून ठरलेलं नाही. कदाचित आजच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सर्वपक्षीय नेते काय म्हणतात हे बघितलं पाहिजे, पण आपण दुसरीकडे हे लक्षात घेतलं पाहिजे की पूर्ण लॉकडाऊनला अनेकांचा विरोध आहे.
नक्की,
अगदी फडणवीस, चंद्रकांत पाटील जे सहभागी होत आहेत याच्यामध्ये त्यांचा विरोध आहे, व्यापाऱ्यांचा विरोध आहे, अनेक घटकांचा या लॉकडाऊनला पूर्ण विरोध असल्यामुळं आता काय नेमकं सर्वपक्षीय चर्चेमध्ये.
अगदी बरोबर. हम्म हम्म नक्की अद्वैत, पण हेही लक्षात घेतलं पाहिजे की ज्या वेळेला सातत्याने विरोधाची धार भाजप काय किंवा मनसेकडून समोर येत होती तेव्हा तुलनेनं रुग्णसंख्या इतकी पन्नास साठ हजार राज्याची समोर येत नव्हती दिवसागणिक, पण आता मात्र ही रुग्णसंख्या अधिक वाढू लागली आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत विरोधी पक्ष नेमकं काय म्हणतो हे बघणं महत्त्वाचं आहे. अद्वैत, आभार ही माहिती दिल्याबद्दल. कडक लॉकडाऊन, कडक निर्बंध लावणं, आठवडाभर कडक निर्बंध आहेत आणि आता संपूर्ण लॉकडाऊन लावणं अशा अनुषंगाने चर्चा या बैठकीमध्ये सुरू आहे. आपण अधिक माहिती घेत राहूया, पण त्याआधी एक छोटासा ब्रेक, लगेच भेटतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.